दिव्यातील अनधिकृत कारवाईंवर इमारतींवर महापालिकेचा हातोडा चालणार. पालिकेच्या तोडक कारवाईच्या विरोधामध्ये नागरिकांचं आंदोलन. नरेंद्र महाराजांच्या विषयी अपमानास्पद वक्तव्य वडेट्टीवारांना भोवलं. राज्यभरात नरेंद्र महाराज यांच्या अनुयायांकडून आंदोलनं. नीलम गोऱ्हे जाताना घाण करून गेल्या. गोऱ्हेंच्या ठाकरेंवरील आरोपांवर उत्तर देताना संजय राऊतांची जीभ घसरली. रवींद्र धंगेकर यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश जवळपास निश्चित. धंगेकरांनी उद्या बोलवली कार्यकर्त्यांची बैठक. मसाजोगच्या ग्रामस्थांचं उद्या अन्नत्याग आंदोलन. भागचंद महाराज झांजेंनी घेतली धनंजय देशमुख यांची भेट. वारकरी संप्रदायाचा आंदोलनाला पाठिंबा. धनंजय मुंडेंच्या विरोधातील तक्रारीवर आज परळी कोर्टातली सुनावणी पुढे ढकलली. करुणा शर्मांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर होणार होती सुनावणी. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे नाशिक कोर्टात धाव घेणार. अतिरिक्त न्यायालयाच्या निर्णयाविरोधात कोकाटे करणार अपील.